भिवंडीतील राड्याप्रकरणी चव्वेचाळीस जणांना अटक करण्यात आली आहे. भिवंडीमध्ये कोणार्क विकास आघाडी आणि भाजपमध्ये राडा झाला होता. माजी महापौर विलास पाटील यांच्या घरावर दगडफेक करत हल्ला करण्यात आला होता. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये दोन्ही गट समोरासमोर भिडल्यानं दगडफेक करण्यात आली आणि यावेळी पोलिसांनी लाठीमार करत जमाव पांगवला होता.
विलास पाटलांचा बंगला तोडण्यात आला, त्या संदर्भामध्ये दहा ते बारा इसमांचं नाव आहे. त्याचप्रमाणे सदर गोष्टीचा जाब विचारण्यास गेले असताना त्या गोष्टीचा मनात राग धरून म्हणजे समोरच्या व्यक्तींनी पाटील साहेबांवर जो हमला केला त्याच्यामध्ये टोटल पंधरा ते सोळा लोकांची नावं आहेत आणि दीडशे अनोळखी कार्यकर्त्यांचं नाव आहे. तर आम्हाला आशा आहे, आम्ही जॉईंट सी पीकडे मागणी देखील केलेली आहे की ह्या, या निजामपुरा पोलीस स्टेशनमध्ये जो तपास चाललेला आहे तो एकतर्फा तपास चाललेला आहे व आम्हाला तेथून न्याय मिळण्याची शक्यता कमी वाटते.